लोकसभा निवडणुकीपूर्वी आवश्यक त्या उपाययोजनांना जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी गती दिली आहे. खात्याअंतर्गत शिस्त राहावी, कामकाजात कुचराई करणाऱ्यांना वठणीवर आणण्यासाठी त्यांनी काही कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केली आहे. या पाठोपाठ आता Dhule जिल्ह्यात प्रथमच बाउन्सर, जिममधील पहिलवान आणि मल्लांना CrPC 149 अन्वये प्रतिबंधात्मक कारवाईची नोटीस बजावण्यात आली आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीवेळी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, सार्वजनिक शांततेचा भंग होऊ नये यासाठी ही नोटीस बजावली आहे. पोलीस अधीक्षक धिवरे यांनी सांगितले की निवडणुकांमध्ये काही गुन्हेगार बाउन्सर्स, पहिलवान, मल्लांना बॉडीगार्ड म्हणून सोबत घेतात. याद्वारे समाजातील सर्वसामान्यांसमोर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. त्याचा परिणाम मतदारसंघावर होऊ शकतो. या प्रकारचा बंदोबस्त व्हावा यासाठी आतापासूनच पोलीस प्रशासनाने ही कार्यवाही हाती घेतली असून योग्य ती प्रक्रिया राबविली जात आहे. संबंधित एजन्सीद्वारे खासगी सुरक्षा रक्षक, बाउन्सर पुरविण्याचा व्यवसाय केला जातो. या अनुषंगाने विविध निवडणुकांत तसेच आगामी लोकसभा निवडणुकीच्या संपूर्ण कालावधीत संबंधित एजन्सीद्वारे बाउन्सर पुरविण्याची शक्यता नाकारता येत नाही. खासगी सुरक्षा रक्षक म्हणजेच बाउन्सर, पहिलवान, कुस्तीगीर, बॉडी बिल्डर आदी त्यांच्या कामाच्या ठिकाणी कार्यरत असताना त्यांच्याकडून कोणत्याही स्वरूपाचे हिंसक वर्तन होऊ नये, त्यांची समाजात दहशत पसरणार नाही अथवा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. तसेच त्यांच्याकडून कोणत्याही स्वरूपाची आक्षेपार्ह कृती, वर्तन, उच्चार अथवा हावभाव होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घेतली जावी. तसेच कोणत्याही गुन्हेगारांना अथवा समाजकंटकांचे अंगरक्षक अथवा सेवक म्हणून मनुष्यबळ उपलब्ध करून देणार नाही, अगर पुरवणार नाही. तसे केल्यास संबंधित एजन्सी विरोधात कायद्यान्वये कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा पोलीस अधीक्षक धिवरे यांनी दिला आहे. Dhule जिल्ह्यात एकूण 31 खासगी सुरक्षा अभिकरण परवानाधारक एजन्सीज आहे. त्याचप्रमाणे 94 व्यायामशाळा आणि 16 कुस्तीचे आखाडे आहेत. या सर्वांना प्रतिबंधात्मक कारवाई संदर्भात नोटीस बजावण्यात येत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्राप्त अधिकारान्वये राबविण्यात येत असलेल्या विविध उपाययोजनांचा हा एक भाग आहे.
Dhule जिल्ह्यामध्ये आपल्याकडे एकूण 32 सिक्युरिटी एजन्सीज रजिस्टर्ड आहेत. त्याचप्रमाणे Dhule जिल्ह्यामध्ये एकूण व्यायामशाळा आणि जिम 94 इतक्या आहेत आणि 16 आपल्याकडे कुस्तीचे आखाडे आहेत. तर आपण एकंदरीत पाहिलं असेल की काही गुंड लोक, काही गुन्हेगार लोक ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, असे लोक या बॉडी बिल्डर्सला, या मल्लांना स्वतःचे पर्सनल बॉडीगार्ड्स म्हणून ठेवतात आणि समाजामध्ये एक प्रकारची दहशत निर्माण करतात. आगामी लोकसभा इलेक्शनमध्ये सुद्धा या प्रकारचं कंडक्ट होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने धुळे पोलिसांनी सर्वांना एक 149च्या नोटिसेस दिलेल्या आहेत की आपण कोणत्याही गुंडाच्या, गुन्हेगाराच्या अथवा समाजकंटकांचे बॉडीगार्ड म्हणून समाजामध्ये आपल्याला जाता येणार नाही, समाजामध्ये दहशत पसरवता येणार नाही आणि जर तसे झालं तर आपल्याविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल. अशा अनुषंगाने आपण सर्वांना 149 CRPच्या नोटिसेस काल काढलेल्या आहेत.
माझं नाव अंकुर सोनार, राहणार धुळे. माझी दत्त मंदिर देवपूरला ALS fitness नावाची जिम आहे. मी आता जिम ओनर आहे. आत्ता 2 दिवस अगोदर आम्हाला 149ची, सॉरी, पोलीस डिपार्टमेंटमार्फत आम्हाला नोटीस देण्यात आलेली आहे. त्या नोटीसमध्ये उल्लेख करण्यात आला आहे की जिम ओनर झाले, बाउन्सर झाले, मल्ल झाले, की आता आगामी निवडणुकामध्ये जे येणार आहे त्याच्यामध्ये ते कामकाज करणार आहेत, बाउन्सर बळाचा वापर वगैरे करणार आहे. तर ती माझं असं म्हणणं आहे की आम्ही जिम ओनर्स आहे, जिम ओनर्सला ती नोटीस वगैरे देण्याचं काहीच कुठे कुठे कारण नाही आहे. आणि जी नोटिसेस वगैरे त्यांना पाहिजे, जे प्रोफेशनली बाउन्सर वगैरेचं काम करतात त्यांना देण्यात आली तर बरं होईल. आणि त्याच्यामध्ये असं पण म्हणा, आता मी एक प्रोफेशनल बॉडी बिल्डर आहे, तर त्याच्यामध्ये माझा बॉडी बिल्डर एक स्पोर्ट्स फील्डमध्ये ती नोटीस पण मला देण्यात आली. कुठे कुठे त्याचा रोल नाही. तर प्रशासनाला एक विनंती आहे की ती नोटीस परत घेण्यात यावी.
NTV news Marathi, Dhule.